संगीत हे स्वप्न चांदण्यांचे, हे स्वप्न चांदण्यांचे या नाटकाचा पहिला पर्व सुरुवात करीत आहोत. तर रसिका माय सादर करीत आहोत संगीत हे स्वप्न चांदण्यांचे, स्वप्न चांदण्यांचे, हे स्वप्न चांदण्यांचे.
पाप कुणाचे, शाप कुणा, निष्पाप आम्हा लेकरा. पाप कुणाचे, शाप कुणा, पाप आम्हा लेकरा. अग्निरथ हे या जीवनाचे, अग्निरथ हे जीवनाचे, चाल दर्या खोऱ्यातुनी, विसरून दुःख यातना, विसरून दुःख यातना, सरसे पुढे पुन्हा पुन्हा. पाप कुणाचे, शाप कुणा, निष्पाप आम्हा लेकरा. पाप कुणाचे, शाप कुणा, निष्पाप आम्हा लेकरा. हो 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 आ, हो हो आ, हो हो आ, हो हो हो. अग्निरथ हे जीवनाचे, अग्निरथ हे जीवनाचे, चाल दर्या खोऱ्यातुनी, अग्निरथ हे जीवनाचे, चाल दर्या खोऱ्यातुनी, विसरून दुःख यातना, विसरून दुःख यातना, सरसकटे पुन्हा पुन्हा हात कुणाचे, शाप कुणाचा, निष्पाप आम्हा लेकरा, निष्पाप आम्हा.
दादा, एक मिनिट थांब ना.
अगं कशासाठी?
दादा, आज भाऊबीज आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावाला ओवाळते. आज मला सुद्धा तुला ओवाळायचं आहे दादा.
अगं मग इतका वेळ तू कुठे गेली होतीस? तुला ओवाळायचं होतं का?
दादा, मी तुझीच वाट बघत होती, पण तूच आलाच नाही.
बरं जा आणि पटकन ओवाळणी सामान घेऊन ये, मला जायचं आहे.
दादा, तू बैस, मी ओवाळणीचं ताट घेऊन येते.
हो.
तुला ओवाळायची हिंमतच कशी झाली? तू स्वतःच्या आईला गिळलं आणि माझ्या आता लेकराला गिळायला लागलीस की काय? ओवाळण्याच्या अगोदर तू मला विचारलं होतंस काय? आणि फुकटचं गिळायला आणि कॉलेजला जाताना कसा विचारलं होतं? आता का बरं?
तसं नाही बाबा.
सिद्धांतला ओवाळण्याची हिंमत तरी करशील तर. आणि हो, किती तिथं घाण पडलाय, कोण पुसेल तुझ्या बाप? जा आणि ते फरशी पुसून टाक.
डॅड, मला काही पैसे हवे.
अरे आधी सांगायला पाहिजे होतं ना. मी नकार देणार होतो का तुला? थांब, मी आणतो.
अहो पण लवकर द्या ना, मित्रांनो मला पार्टी द्यायची आहे.
तुझ्यामुळे मी पडलो. मी तुला नकार देणार होतो का?
बाबा, मुद्दामहून मी त्याच्यात पाणी नाही पाहिलं बाबा.
अगं तुझ्यामुळे मी पडलो. तुला माहित होतं मी इथं येणार म्हणून. इथं पाणी जास्त टाकून ठेवलं. हो ना, हो ना अवदशे?
नाही हो बाबा, मी मुद्दामहून पाणी टाकून ठेवलेलं नाही बाबा त्याच्यात.
तू मला मारण्याचा प्रयत्न करतो पण मी मरणार नाही. आणि हो, आता तोंड मारलं काय बघत, जा आणि माझ्यासाठी नाश्ता बनव ना. अरे सिद्धांत, हे घे, हे घे पैसे. आणखी लागतील तर काल करशील. मी चंदूच्या हाताने पाठवून देईन.
Okay dad, bye.
अरे तुला आवाज दिला होता का मी? नाही मला. मग कसा काय आलास रे? जा, ते पडलेला सामान घेऊन जा. अरे या कुणाशी कसं बोलावं या नोकरांना कळतच नाही. फालतूच येथे टवाळक्या करत असतात, नालायक कुठले. थांब, कुठं चालली?
म्हणजे काय बाबा, मी कॉलेजला चालली.
काय कॉलेजला चालली? मागे सांगितलं तुला कॉलेजला जाणं बंद म्हणून.
बाबा, माझी परीक्षा जवळ आली आहे आता.
हे बघ, मी सांगितलं ते खरं आहे. आता कॉलेजला जाण्याची काही पण गरज नाही. आता कॉलेज तुझं जाणं बंद म्हणजे बंद.
बाबा, माझा नकार झालाय, मला मार्क्स पण चांगली पडतील.
अगं तू मला सांग, पास नापासून तू काय करणार आहे? नोकरी करणार आहे की काय करणार आहे? अगं तुला सुद्धा लग्न करून संसारच थाटायचा आहे, म्हणून यापुढे तू कॉलेजला जायचं नाही.
पण बाबा, मला स्वतःच्या पायावर उभं व्हायचंय बाबा.
म्हणजे तू आमच्या तोंडाला काळ फासणार आहेस की काय? तुला सर्व अधिकार दिलं, तुला स्वातंत्र्य सुद्धा दिलं, असं फिरायला नाही, असं सैराचार करायला नाही.
स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातील फरक कळतोय हो बाबा मला. तुमच्या इज्जतीला कलंक लागेल असं कुठलंही काम करणार नाही हो बाबा.
हो हो
माझ्यावर विश्वास ठेवा हो बाबा.
हो, भविष्यात असं वागणार नाही. हा काय ग, कॉलेजला जाताना त्या भिकारड्या राजसिंग प्रेमाचे इष्टाचे चाळे करताना लाज कशी नाही वाटली का तुला? आम्हाला ठाऊक नाही का हे?
बाबा, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय बाबा.
चुप, नालायक काढे. जास्त बोलशील तर थोबाड फोडीन. येत्या 15 दिवसात आम्ही तुझे लग्न करून देणार आहोत, तेव्हा आता तुझे कॉलेजला जाणं बंद म्हणजे बंद. आजपासून या घरटाव उंबरला जरी ओलांडलीस ना तर याद राख.
बाबा, आता माझ्या लग्नाचा विचार करू नका हो बाबा. मला खूप शिकायचं आहे हो बाबा. माझ्या लग्नाचा निर्णय एवढ्या लवकर घेऊ नका हो बाबा. अरे हो बाबा, मी राजशिवाय दुसऱ्या कुणाशी लग्न करणार नाही.
काय ग, अगं किती किती छळणार आहेस मला? तुझ्यासारखी अवदशा या घरात जन्माला आली आणि माझ्या सुखी संसाराची ग्रहण लागलं. तुझ्यामुळे माझी पहिली पत्नी देवा घरी गेली.
आई, आई, तू देवाघरी एकटीच का म्हणून गेलीस ग? मला आपल्यासोबत का नेलं नाही?
आ
आई, याच्यामध्ये मला एकट्या टाकून का गेलीस ग? सांग ना आई, मला तुझी गरज आहे ग आई.
आई, मला तुझ्या ममतेची, तुझ्या वात्सल्याची, तुझ्या प्रेमाची मला गरज आहे. नाही, मला खूप शिकायचं, शिकून खूप मोठं व्हायचं. नाही ऐकायचंय मला बाबांचं. मला कॉलेजात गेलं पाहिजे. माझी परीक्षा जवळ आली, मला नाही ऐकायचं बाबांचं. तू इथं कशाला आला?
कामाशिवाय कधीच येत नाही हा इंद्रजीत भंडारी. हो लगन का प्यार की तुम्हारी
हे बघ, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही, कळलं तुला?
अति सुंदर. पण मला बोलायचं ना, मला बोलायचं.
ए, तू माझा पाठलाग का म्हणून करतोस हा?
तू मला हवी आहेस ना म्हणून. तुझ्या प्राप्तीचा आणि तुझ्या प्रेमाचा ध्यास लागलाय मला.
हे बघ, मला तुझं थोबाड सुद्धा अजिबात बघायचं नाही, कळलं तुला? निघ इथून.
ए प्राची मॅडम, मला बघायचंय, मला तुझे थोबाड बघायचंय, मला तुझ्याशी प्रेमाच्या गुल्लू गुल्लू गोष्टी करायच्या. ए प्राची, तू समजते तितका वाईट नाही ग मी. मग कसं जमवून टाकू आपलं.
तू नात्यानं मिळून आला तो म्हणून कसं काय सहन करते मी हा? पण एक गोष्ट लक्षात ठेव, चाल सोडून बेचाल वागण्याचा प्रयत्न केलास ना नाही मग काय करेल ही प्राची सांगता येणार नाही.
अगं तू काय करणार ग? काय करणार?
ए, बोलायचं नाही, हात नाही
पोरगी मामाची लय कामाची, बघतोय ते काय करते तर.
सोड म्हणतो ना, माझा हात सोड. हे बघ,
आहे प्राची, आहे, तुझ्या अंगात वाघिणीचं बळ आहे.
आहे ना, याद राख, माझा हात पकडायचा नाही आणि माझ्या वाट्याला जायचं नाही, कळलं?
आहे प्राची, तुझ्या अंगात वाघिणीचं बळ आहे. वाटत होत की तू गरीब गाय असशील म्हणून, पण नाही, तो माझा गैरसमज होता. पण प्राची, एक लक्षात ठेव, तुला माझ्याशीच लग्न करावे लागेल आणि एकदा की लग्न झालं की तुझ्या जीवनाचं चितळ्या चितळ्या उडवणार.
नमस्कार भाषा.
नमस्कार मामाजी.
कधी आलास? कसा आहे?
अहो मामा, आत्ताच आलोय आणि एकदम मजेत तुमच्या आशीर्वादामुळे. पण मला एवढं अर्जंट बोलवायचं कारण म्हणजे काय?
ते काम म्हणजे भाषा, मी विचार केलाय की प्राचीचा हात तुझ्या हातात द्यावे म्हणून. मग काय, तयार आहेस ना प्राची सोबत लग्न करायला?
प्राची सोबत माझं लग्न? हे काय बोलताय मामा?
होय होय इंद्रजीत, दूरचा का होईना माझा भाषाच आहेस तू आणि तू चांगल्या घरचा पण आहे. तुझी इच्छा असेलच तर.
मामा, मी एका पायावर तयार आहे मामा प्राचीशी लग्न करायला.
पंचायतची चिंता काही करायची नाही, ते मी सर्व बघणार.
मला पैसे नकोय मामा, मला फक्त तुमची प्राची हवी आहे. पण मामा, ह्या लग्नाला प्राची तर तयार आहे ना?
अरे तू इंद्रजीत कशाला काळजी करतोस? हा सूर्याजी मामा तुझा जिवंत आहे ना? तू बाशिंग बांधून फक्त तयार राहा म्हणजे झालं. प्राची तयार असणार हा विश्वास देतोय तुला. जा, लाग तयारीला.
ठीक आहे मामा, येतोय मी. बाय प्राची.
बाबा, मला तो इंद्रजीत अजिबात पसंत नाहीये बाबा. तो चांगला मुलगा नाहीये.
या घरात निर्णय घेण्याचा अधिकार तो मला आहे आणि तो तुला मान्य करावेच लागेल. तुला इंद्रजीत सोबतच लग्न करावं लागेल. हा सूर्याजी शिंदेचा निर्णय आहे.
बाबा, माझ्या भावभावनांचा विचार करा बाबा, मला तो इंद्रजीत अजिबात पसंत नाहीये.
ओ प्राची मॅडम, जरी का तुझ्या भावा भावनांचा विचार जरी केलो ना, तर एक दिवस तू आमच्या तोंडाला काळ फासणार आहे. त्याचं काय, या शिंदे घराण्याची इज्जत ना सगळी चव्हाट्यावर आणशील तू. एक सांग तुम्हाला, तुझं वाईट शिकणार आहे का मी? आम्हालाही वाटतं आमच्या पोरीचं लग्न व्हावं. वडील आहे ना तुझा, मी वडील आहे ना तुझा.
हो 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 हो.
हो बाबा, हो तुम्ही वडील आहात माझी, पण मला सांगा बाबा, हो कुठला बाप आपल्या लेकराला एखाद्या सामानाखाली हवाले करत नाही हा बाबा. आणि हे लोक जाणून बुजून मला मला त्या नरकामध्ये टाकतात. मला का कोणी समजून घेत नाही का?